नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहे अगदी सोप्या पद्धतीने हिरव्या वाटाण्याची चमचमीत आणि अगदी कमी तेलामध्ये भाजी कशी बनवायची. खूप सोपी पद्धत आहे, पण जर टेस्ट ही तुम्ही एकदा भाजी केली तर तुम्ही परत परत हीच भाजी बनवाल. अतिशय सोपी पद्धत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कप मी वाटाणे घेतलेत, हे हिरवे वाटाणे आहेत आणि अगदी फ्रेश आहेत. त्याच पद्धतीने इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे आपण घेतलंय एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. इथे त्याच पद्धतीने एक टमाटरची मी प्युरी करून घेतलेली आहे, मिक्सरमध्ये फिरवून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची. इथे चवीनुसार मीठ वापरले, एक चमचा गरम मसाला आपण इथे वापरलेला आहे, अगदी छोटा चमचा, अगदी छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा मोहरी आणि इथे आपण त्याच पद्धतीने थोडंसं अर्धा चमचा हिंग वापरलेला आहे. एक चमचा इथे आपण लसण, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. जिरे टाकून मी पेस्ट बनवली ती. अर्धा चमचा लाल तिखट आणि साधारणतः दीड चमचा हा कांदा लसण मसाला आहे. तर हा कांदा लसण मसाला मी घेतलेला आहे आणि इथे आपण थोडी कोथिंबीर, कढीपत्ता वापरला आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो कांदा लसण मसाला आहे हा विकतचाच आहे. तर मी तुम्हाला त्याचं पॅकेट दाखवते. तर या पद्धतीने कुठल्याही ब्रँडचा कांदा लसूण मसाला वापरायचा. अगदी झन्नाट रेसिपी होते आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर इथे कढाईमध्ये अगदी मी दोन चमचे मोठे तेल टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता सगळ्यात अगोदर आपल्याला हिंग टाकायचं आहे. तर तुम्ही ही स्टेप सगळ्या फॉलो करा, तुमची भाजी अगदी चविष्ट होईल. इथे आपण मोहरी टाकली आहे आणि मस्तपैकी कढीपत्ता टाकायचा. त्यातच आपल्याला जिरं, लसण आणि अद्रकची पेस्ट टाकायची आहे. खूप छान होते. तर तुम्ही इथे साबूत जिरेसुद्धा यूज करू शकता, पण मी लसण ज्यावेळेस ग्राइंड करत होते त्याच वेळेस मी त्यात ल-, ही आपलं जिरं टाकलेलं आहे, त्यामुळे मी परत एकदा यात साबूत जिऱ्याचा यूज केलेला नाही आहे. तर हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता छान लसण तडतडलं की मग त्यात कांदा ॲड करायचा आणि कांदा अगदी गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर कमी तेलामध्ये अगदी चविष्ट भाजी कशी बनवायची, तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे किंवा ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला खूप छानपैकी रिझल्ट येईल किंवा खूप छान तुम्हाला ही भाजी आवडेल सुद्धा खाण्यासाठी. तर इथे बघा मस्त आपले कांदे परतून झालेत. तर आता आपण त्यात अशा प्रकारे एक टोमॅटो टाकूया आणि टोमॅटोही व्यवस्थित परतून घेऊया. छान आपल्याला टोमॅटोचा कलरसुद्धा चेंज होईपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचा आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अशा प्रकारची भाजी तुम्ही अगदी कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. सेम प्रोसेस फक्त कुकरमध्ये करायची. कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन जरी केलात तरी भाजी झटपट होते आणि सकाळच्या धावपळीत फटाफट तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवू शकता. दोन चमचे साधारणतः सुकं खोबरं आहे, इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे मी आणि हा मसाला आपला इथे तयार आहे. तर यात आपल्याला आता कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे. कुठल्याही ब्रँडचा वापरा. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखट घेतले, अर्धा एक छोटा चमचा आपण हळद पावडर आणि इथे आपण एक छोटा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया.
गॅस अशा वेळी लहान ठेवायचा आणि जर मसाला परतला की मग गॅस थोडा लहान ठेवायचा आणि भाजी बनवायची, म्हणजे छान तेल फुटतं आणि भाजी अतिशय चविष्ट होते. यात आता आपण एक कप ओले वाटाणे म्हणू शकतो आपण किंवा याला हिरवे वाटाणे आहेत, अगदी फ्रेश वाटाणा आहे, छानपैकी धुवून घेतलेला होता आणि फ्रेश वाटाणे मऊच असतात, त्यामुळे खूप जास्त याला उकडायची वगैरे गरज नाहीये. आणि इथे आपण अशा प्रकारे मस्त एक अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर आता याला झाकण लावून आपण एक दहा मिनिटं शिजू देऊया. अगदी मंद आचेवर शिजवायचं, छान तेल फुटतं आणि प्रत्येक वाटाणा नरम होतो. तर बघा छान साईडनी तेलही दिसत आहे. आता आपण आपण गॅस बंद करूया आणि हा वाटाणा जो आहे किंवा ही जी भाजी आहे सर्व करूया. तर अशी गरमागरम आपली वाटाण्याची भाजी तयार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि यात टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळं ही भाजी आळून येते आणि छानपैकी ग्रेव्ही जी आहे याची थोडीशी थिक होते. तर अशा प्रकारे आपली झटपट आणि अगदी चमचमीत हिरव्या वाटाण्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे. अगदी चपातीसोबत भातासोबत तुम्ही फटाफट बनवून खाऊ शकता. इवन लहान मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. छान आणि आवडत असेल तर थोडंसं वरून लिंबू पिळा आणि या गरमागरम चमचमीत हिरव्या वाटाण्याच्या भाजीचा आस्वाद घ्या. रेसिपी नेहमीप्रमाणे आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.